नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
डहाणू तालुक्यातील सूर्या धामणी कवडास धरण तीन दरवाजे उघडल्याने खालील गावांना प्रशासनाकडून सतर्कचा इशारा. पालघर जिल्ह्यातील डहाणू तालुक्यात सूर्य नदीतील धामणी व कवडास धरण पंच्याऐंशी टक्के भरल्याने तीन दरवाजे उघडण्यात आले आहे. प्रशासनाने खालील काठावरील गावांना सतर्कचा इशारा दिला आहे. दहा दिवसापासून सतत पाऊस पडत असल्याने सूर्य नदीला मोठा पूर येऊ शकतो. त्यासाठी सूर्य नदी काठावर खालील पासष्ट पेक्षा जास्त गावांना प्रशासनाने सतर्कचा इशारा दिला आहे. धरणाचे तीन दरवाजे चाळीस सेंटीमीटर उघडण्यात आले असून धामणी धरणा सध्या तीन हजार दोनशे क्युसेक विसर्ग सुरू आहे. तसेच कवडास व धामणी धरणातून या दोन्ही धरणाच्या सूर्य नदीला बावीस हजार क्युसेक विसर्गपेक्षा जास्त साठा जमा होऊन नदीत जात आहे व दहा दिवसापासून सतत पाऊस पडल्याने मोठा पूर येऊ शकतो. यासाठी खालील काठावरील गावांना प्रशासनाने सतर्कचा इशारा देण्यात आले आहे, तर जनतेने सावध राहावे. रिपोर्टर रहीम कुरेशी, इंडिया न्यूज अठ्ठावीस, डहाणू विधानसभा मतदारसंघाची रिपोर्ट.